नमस्कार, मी प्रीती, Awaaz India Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांसाठी आता फेस ॲप आणि जिओ फेन्सिंग अनिवार्य करण्यात आले आहे. केंद्र सरकारने महसूल विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी फेस ॲप आणि जिओ फेन्सिंग प्रणाली अनिवार्य केली असल्याने कर्मचाऱ्यांची उपस्थिती आता कार्यालयातूनच नोंदवली जाणार आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा पगार केवळ फेस ॲपवर नोंदणी केलेल्या कर्मचाऱ्यांनाच मिळेल. याबाबतचा स्पष्ट शासन निर्णय लवकरच काढला जाणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबतचे आदेश दिले आहेत. महसूल मंत्र्यांकडून रायगड जिल्ह्यातील महसूलच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला, त्यावेळी हे आदेश दिले आहेत. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी गावातील रहिवाशी आणि कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या आत्महत्येची धक्कादायक घटना समोर आली आहे. हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशन अंतर्गत गावांमध्ये पाणी पुरवठ्याचं काम पूर्ण केलं होतं. मात्र शासनाकडून कामाचे पैसे न मिळाल्यामुळे आणि त्यासाठी घेतलेल्या कर्जाच्या मानसिक त्रासामुळे त्यांनी आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणानंतर सरकारवर जोरदार टीका केली आहे. सरकारकडून वेळेत बिल मिळत नसल्याने आत्महत्या केल्याचा आरोप Maharashtra राज्य कंत्राटदार महासंघाने केला आहे. तर सरकारने वेळेत पैसे न दिलेले आरोप महायुतीच्या मंत्र्यांनी फेटाळले आहेत. मात्र आता जलजीवन मिशनच्या कामाची तब्बल पस्तीस हजार सहाशे बावीस कोटी रुपयांची थकबाकी असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभागातील कंत्राटदारांनंतर जलजीवन मिशनची कामं करणाऱ्या कंत्राटदारांपुढे मोठं संकट असल्याचं दिसून येत आहे. लाडकी बहीण योजना घाई गडबडीने आणली, निवडणूक जिंकणं हेच मनामध्ये होतं. अनेक कॉन्ट्रॅक्टची दिशाभूल सरकारने केली. या राज्यात एक लाख कॉन्ट्रॅक्टर आहेत. निवडणुकीच्या आधी केवळ कामे देण्यात आली, आता केवळ मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला कामे दिली जात आहेत. या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरला न्याय दिला पाहिजे. हर्षल पाटील यांनी आत्महत्या नसून हा खून आहे. सरकारने हर्षल पाटील यांचा खून केला असा आरोप रोहित पवार यांनी केलाय. राज्य सरकारवर निशाणा साधत विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे की Maharashtra शेतकऱ्यांना पिकाला भाव मिळत नाही, पीक विमा मिळत नाही, सरकारची मदत मिळत नव्हती, शेतकरी आत्महत्या करत आहेत. आता ही वेळ कंत्राटदारांवर आली आहे. सांगलीच्या जलजीवन मिशनचा कंत्राटदार काम केले पण गेले सहा महिने सरकारने बिल थकवले म्हणून त्याने जीव दिला. सत्तेवर येण्यासाठी Maharashtra ला कंगाल करून ठेवले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात बिल थकवली जात असून राज्यातील रस्त्यांची चाळण झाली आहे. कंत्राटदारांच्या आत्महत्येला सरकारच जबाबदार आहे असं वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे.
Maharashtra च्या जीवावर उठलेलं हे सरकार आहे. रोज सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. त्या संदर्भात या सर्व ज्या सरकारने शरम आणि लाज विकून खाल्लेली आहे, त्यांना ना कर्जमाफी मिळते, ना पीक विमा मिळतोय, ना संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदत मिळते. आता शेतकरी आत्महत्या कमी झाल्या की काय, म्हणून काल जलजीवन मिशनच्या हर्षल पाटील नावाच्या कंत्राटदाराने दीड कोटी रुपयाचं बिल मिळत नाही, कर्जबाजारी झालेला आहे, दीड वर्षापासून बिल मिळत नाही म्हणून स्वतःचं जीवन संपवून टाकलं आणि जगाचा निरोप घेतला. आता शेतकऱ्यानंतर कंत्राटदार आत्महत्या करणार आणि आत्महत्येचा हा नवीन एक सुरू झाल्याचं आपल्याला या Maharashtra त बघायला मिळणार आहे. पीडब्ल्यूडीचे जवळपास ऐंशी हजार कोटी रुपये देणे, जलजीवन मिशनचे पैसे मिळत नाही, डीपीडीसीच्या पैशाचा पत्ता नाही, संपूर्ण रस्त्यांची चाळण झाली आहे, रस्त्यावर कंत्राटदार काम करायला तयार नाही. काय करणार, काय होणार आहे Maharashtra चं? आणि आता तर जलजीवन मिशनच्या कंत्राटदाराने आत्महत्या केली, पुढे पीडब्ल्यूडीचे सगळे आपले कंत्राटदार आत्महत्या करतील. म्हणजेच आता शेतकऱ्यानंतर ठेकेदार, कंत्राटदार यांच्या आत्महत्यांचा दौर सुरू होणार आहे. कुठे गांभीर्यानं कोण बघतोय गांभीर्याने या Maharashtra ला? कंगाल करून ठेवलाय, भिकारी करून ठेवलाय. काल कोकाटे म्हणाले, आता हेच खरं आहे की यांनी सत्तेच्या हव्यासापोटी Maharashtra ला विकून खाल्लंय आणि Maharashtra ला कंगाल करून सोडलाय. यांचा बंदोबस्त प्रत्येक निवडणुकीत केल्याशिवाय हे वटणीवर येणार नाही, हे सरळ होणार नाही आणि यांची भ्रष्ट झालेली बुद्धी ही शुद्ध होणार नाही. हा विचार आता Maharashtra तील जनतेने करावा अशीच आता विनंती करायची पाळी आमच्यावर आली आहे.
धुळे येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे बस स्टँड चौकात चक्काजाम आंदोलन केले गेले. आंदोलनामुळे काही वेळ बसेसच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी घोषणाबाजी केल्याने परिसर चांगलाच दणाणून गेला होता. चक्काजाम आंदोलनात मनसेसह इतर संघटनांनीही या आंदोलनात पाठिंबा दिला होता. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीसह इतर मागण्यांचे आश्वासन शासनाने शेतकऱ्यांना दिलं होतं. मात्र आठ ते नऊ महिन्यांचा कालावधी उलटूनही आश्वासन न पाळल्याने प्रहार संघटनेच्या वतीने संपूर्ण Maharashtra त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या विद्या परिषदेने घेतलेल्या निर्णयानुसार अधिष्ठाता मंडळाने भौतिक सुविधा नसलेल्या चार जिल्ह्यातील नामांकित एकशे तेरा महाविद्यालयातील पदव्युत्तरचे प्रवेश थांबविण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. प्रवेश थांबविलेल्या महाविद्यालयांमध्ये उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह मंत्री, आमदार, माजी मंत्र्यांचा संबंधित शिक्षण संस्थांचा समावेश आहे. प्राध्यापकांची नियुक्ती न करणे, कागदोपत्री नियुक्ती केल्यानंतर संबंधितांना वेतन न देणे, बायोमेट्रिक हजेरीसह भौतिक सुविधा नसताना पदव्युत्तर अभ्यासक्रम संबंधित महाविद्यालय चालवित होती. त्याची तीन सदस्यीय समितीने तपासणी केल्यानंतर बोगसपणा उघडकीस आला. छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या विद्या परिषदेने घेतलेल्या निर्णयानुसार अधिष्ठाता मंडळाने भौतिक सुविधा नसलेल्या चार जिल्ह्यातील नामांकित एकशे तेरा महाविद्यालयातील पदव्युत्तरचे प्रवेश थांबविण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे.
राज्यात मराठी हिंदी वादावरून आता अनेक ठिकाणी भांडणे होत असल्याचं पाहायला मिळत आहे. मराठीच्या मुद्द्यावरून मुंबईत मनसे आक्रमक झाल्यानंतर आता राज्यातील इतर जिल्ह्यातही त्याचे लोण पसरले आहे. विशेष म्हणजे कॉलेजमध्येही मराठी आणि हिंदी बोलण्यावरून विद्यार्थ्यांमध्ये सिनेस्टाईल हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. नवी मुंबईतील वाशी येथे एका कॉलेज बाहेर हा राडा झाला असून तू मराठीत बोलू नको असा दम फैजन नावाच्या परप्रांतीय युवकाने दिल्याचा आरोप सूरजने केला आहे. त्यातूनच सूरजला जबर मारहाण करण्यात आल्याची माहिती त्याने दिली आहे. त्यामुळे शाळेतील हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून सुरू झालेला वाद आता मराठी हिंदी बोलण्यापर्यंत आणि त्यातून मारहाणीपर्यंत पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान या प्रकरणी वाशी पोलीस ठाण्यात आरोपी फैजान नाईक आणि त्याच्या तीन साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईतील दोन हजार सहा सालच्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी मुंबई हायकोर्टाने दिलेल्या निकालाला सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली आहे. हायकोर्टाने दोनच दिवसांपूर्वी एकवीस जुलैला निर्णय देताना बारा आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली होती. त्याला Maharashtra सरकारने सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं होतं. जरी दोषींना निर्दोष ठरवून त्यांना जेल बाहेर सोडलं असलं तरी त्यांना जेलमध्ये परत आणण्याचा प्रश्न नाही, पण या निर्णयाचा परिणाम इतर मकोका खटल्यांवर होऊ शकतो. हा निर्णय इतर खटल्यांमध्ये वापरला जाईल आणि त्याचा फटका पोलीस तपास आणि अन्य यंत्रणांना बसू शकतो. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने सध्या हायकोर्टाच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे. तरी निर्णयाला स्थगिती दिली असली तरी जे सर्व अकरा आरोपी यांना जेलमधून बाहेर सोडलं आहे त्यांना परत जेलमध्ये पाठवलं जाणार नाही. अनिल अंबानीशी संबंधित ठिकाणांवर अंमलबजावणी संचालनालयाने धाडी टाकल्या आहेत. जवळपास पन्नास ठिकाणी ईडीकडून शोध मोहीम राबविण्यात येत आहे. मुंबई आणि इतर शहरांमधील ठिकाणांवर ही शोध मोहीम सध्या चालू आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाशी संबंधित या धाडी असल्याचं कळतंय. अनिल अंबानी यांचं घर आणि त्यांच्या कार्यालयावरही ईडीची कारवाई सुरू आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी अनिल अंबानी यांच्या रागा नावाच्या कार्यालयातही शोधकार्य सुरू केले आहे. हे शोधकार्य मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणाच्या अनुषंगाने सुरू आहे. सकाळपासूनच हे संपूर्ण सर्च ऑपरेशन सुरू आहे. या शोध मोहिमेतून नेमकी काय माहिती समोर येते आणि काय कागदपत्रे हाती लागतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने गणेशोत्सव मंडळांना मोठा दिलासा दिला आहे. सहा फुटांवरील गणेश मूर्तींचं विसर्जन नैसर्गिक स्रोतांमध्ये करण्यास न्यायालयाने परवानगी दिली आहे. यामुळे सार्वजनिक गणेश मंडळांना अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या पीओपी मूर्तींच्या विसर्जनाच्या मुद्द्यावर दिलासा मिळाला आहे. मात्र सहा फुटापर्यंतच्या मूर्तीचं विसर्जन कृत्रिम तलावामध्येच करणं बंधनकारक असेल. विसर्जनानंतर दुसऱ्याच दिवशी किनाऱ्याची स्वच्छता करणं स्थानिक स्वराज्य संस्थांना बंधनकारक करण्यात आलं आहे. ही नियमावली पुढील वर्षीच्या माघी गणेशोत्सवापर्यंत कायम राहणार आहे. मुंबई आणि राज्यातील सर्व सार्वजनिक गणेश मंडळांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे, कारण उंच गणेश मूर्तींच्या विसर्जनाचा प्रश्न आता सुटला आहे.
दिव्या देशमुखने माजी विश्वविजेत्या झोंगी हिला पराभूत करून इतिहास रचला आहे. तिने महिला बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. ती दोन हजार सव्वीसच्या कॅन्डिडेट स्पर्धेसाठी देखील पात्र ठरली आहे. असे करणारी ती भारतीय पहिली महिला ठरली आहे. एकोणीस वर्षीय भारतीय बुद्धिबळपटू दिव्या देशमुखने अंतिम फेरीत चीनच्या झोंगी टॅनला पराभूत करून मोठा धक्का दिला. तिच्या या कामगिरीमुळे तिला ग्रँडमास्टर नॉर्म देखील मिळाला आहे, जी या खेळातील सर्वोच्च पदकाच्या मार्गावर एक महत्त्वाची कामगिरी आहे. विश्वचषक उपांत्य फेरी जिंकल्यानंतर ती म्हणाली, मला वाटते की मी अधिक चांगले खेळू शकली असती. मला वाटते की मी मधल्या गेममध्ये चूक केली, कारण मला अधिक सहजपणे जिंकायला हवे होते. अक्कलकुवा तालुक्यातील नागरिकांनी आकाशात एक अद्भुत खगोलीय दृश्य पाहिले. सूर्याभोवती एक मोठे पांढऱ्या वलयाचे वर्तुळ दिसत होते. या दृश्यांमुळे विद्यार्थ्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांमध्ये प्रचंड कुतूहल निर्माण झाले. सदर घटना सन हॅलो म्हणून ओळखली जाते. ही एक नैसर्गिक आणि सामान्य खगोलीय शास्त्रीय घटना असून यामध्ये सूर्यप्रकाश वातावरणातील बर्फाच्या स्फटिकांवरून अपवर्तित होतो आणि त्यामुळे सूर्याभोवती बावीस अंशाच्या कोनात वर्तुळ तयार होते. सातपुडा विद्यालय व वन्यविहीरचे भूगोल शिक्षक योगेश्वर बुवा यांनी सांगितले की ही घटना वरच्या वातावरणातील सिरस ढगांमधील षटकोनी बर्फाच्या स्फटिकांमुळे निर्माण होते. या स्फटिकांमधून सूर्यप्रकाश अपवर्तित झाल्याने वर्तुळ तयार होतो आणि काही वेळा त्यात इंद्रधनुष्याचे रंगही उमटतात. मात्र एकवीस जुलै रोजी दिसलेले वलय पांढऱ्या रंगाचे होते. बुवा यांनी नागरिकांना कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता ही एक सुंदर नैसर्गिक घटना म्हणून अनुभवण्याचे आवाहन केले आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.